ताज्या बातम्यांसाठी संघर्ष न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. संघर्ष न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
अन्न व पाणी त्याग करून पोटावर घट बसविला. कोपरगाव तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील अनिल शिंदे यांच्या संकल्पनेतून नवरात्री उत्सवात 9 दिवस ब्राह्मणगाव ग्रामदैवत रेणुका माता व सप्तशृंगी मातेवरील श्रद्धा व भक्तीमुळे अनिल शिंदे ब्राह्मणगावातील आपल्या घरी 9 दिवस अन्न व पाणी त्याग करून पोटावर देवी आईचा श्रद्धेचा घट बसविला असून.
आपल्या गावातील ब्राह्मण गावातील अनिल शिंदे यांनी असा संकल्प केला होता की मी माझ्या पोटावर घट बसून माझं पण पूर्ण करणार आहे. त्यांच्या या <clears throat> संकल्पनेला आमच्या यात्रा नवरात्र यात्रा उत्सव कमिटी त्यांना आरोग्य लाभो ही देवीच्या चरणी प्रार्थना करत जाऊ.
अनिल भाऊ शिंदे यांनी नवरात्र निमित्त 9 दिवस निरंकार उपास आणि घट पोटावर ठेवून असा त्यांनी पण केला होता. तो त्यांना यशस्वी आणि त्यांना आरोग्य जावो जावो ही जगदंबा कृपे प्रार्थना करतो आम्ही.
आपले ब्राह्मणगावचे कुलस्वामिनी आई जगदंबा या नवरात्र उत्सवात आपल्या गावचे नागरिक अनिल भाऊ शिंदे यांनी एक अलगच काहीतरी ध्येय घेऊन आपल्या पोटावर घट बसून 10 दिवस एकही अन्नाचा कण न खाता व पाणी न पिता उपवास करून काहीतरी संकल्पना केली आहे. त्याच्यात आई जगदंबा त्यांना त्यांचे उपवास निरंतर धरावून आणि त्यांना शक्ती देऊ अशीच आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो व
असायचं आहे तर मग छातीवर घ्यायचा आहे घट त्यांचावाला व्यवस्थित त्यांचावाला 10 दिवस पार पाडावं एवढी देवीच्या चरणी प्रार्थना करतो. दोन शब्द.
यांनी संकल्प देवी समोर करून त्यांनी छातीवर घट ठेवला व देवीला सांगितले की मी 11 दिवस घट छातीवर ठेवून पूर्ण संकल्प पूर्ण करीन. तर न अन्न पाणी घेता त्यांनी तो संकल्प आज 5 दिवस झाले.
नवरात्रोत्सव निमित्त आमचे बंधू, मोठे बंधू अनिल भाऊ शिंदे यांनी जी संकल्पना केली आहे, छातीवर घट्ट स्थापन करून निरंकार कुठल्याही प्रकारचं पाणी नाही, अन्न नाही, प्राशन न करण्याचा जो संकल्प केला आहे तो त्यांचा कुठल्याही प्रकारचा नवस नव्हता. त्यांच्या फक्त मनात एक होतं का करायचं आपलं उपासना. त्यांना आई आई जगदंबा उत्तम आणि निरोगी आयुष्य देवो धन्यवाद.
दादा शिंदे यांनी संकल्प केला होता की नवरात्र उत्सव काळात मी पोटावर घट ठेवून आई जगदंबेच्या चरणी उपवास प्रार्थना 9 दिवस सलग करील, अशी त्यांची मानस इच्छा होती. त्या इच्छेची पूर्तता करताना त्यांनी आज 6 दिवस झाले आपल्या पोटावर घट ठेवून त्यांची निरंकार उपवास अशी प्रार्थना चालू आहे. नवरात्रोत्सव काळात त्यांचा हा संकल्प आई जगदंबेकडून पूर्ण व्हावा व त्यांना उत्तम आरोग्य, निरोगी आरोग्य तसेच त्यांच्यात खूप प्रबळ शक्ती निर्माण व्हावी अशी मी जगदंबाचरणी आईचरणी प्रार्थना करतो व त्यांना या घटस्थापनेच्या निमित्ताने त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो व त्यांना उत्तम आरोग्य लाभो ही मी आईचरणी प्रार्थना करतो.
9 दिवस अन्न व पाणी त्याग करून पोटावर देवी आईचा श्रद्धेचा घट बसविला असून परिसरातील महिला व पुरुष बघण्यासाठी येत आहे. त्यांच्या या भक्तीची परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. संघर्ष न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ डफाळ, कोपरगाव.